दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, लोक तुम्हाला चिल्लर समजतात, लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे, तर हा संदेश फक्त तुमच्यासाठीच. स्वतःची किंमत वाढवायची असेल, चार लोकांनी तुम्हाला नोटीस करावं, तुम्ही इतरांमध्ये असामान्य दिसावं असं जर वाटत असेल तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. होय बाळा, माझे आशीर्वाद आता तुला मिळणार आहेत, माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करून ह्या संदेशाला तुम्ही लाईक करा. बाळा, वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा असे समर्थ रामदास एकेकाळी म्हणून गेले असले तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही असता कसे यापेक्षा तुम्ही दिसता कसे याला जास्त महत्त्व देणारा आहे. तुमच्याकडे कितीही ज्ञान असेल तरी समोरच्यावर तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्या दिसण्यावरचे पडते. स्वतःला निरोगी, नीटनेटके आणि स्वस्थ ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याकडे बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटले पाहिजे. कधीकधी लोक आपल्या राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत तर वरवरच्या सजावटीलाच जास्त महत्त्व दिलं जातं. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं आणि प्रत्येक वेळेस मेकअपच चेहऱ्यावरती थापलेलं असावं असं नाही, तर स्वतःला टापटीप आणि नीटनेटके ठेवा, तेवढंही सफिशियंट आहे, पुरेसं आहे. कधीच कोणाला तुम्ही घाबरू नका. जसं भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल, वाईट मार्गाला जात नसाल तर कोणत्याही कारणाला किंवा कोणालाही घाबरण्याची काही एक गरज नाही, कारण तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही, कारण तुम्ही चुकीचे नसता. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही. तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी ठामपणे उभे राहा. स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देतील. भेकड आणि भित्र्या माणसाला कोणी फारसे विचारत देखील नाही. म्हणून एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, चांगल्या गोष्टींची साथ आणि सत्याची साथ कधीच सोडू नका. आणि भगवंताला अशीच भक्त प्रिय असतात जे सत्याच्या मार्गावरती चालत असतात. विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
बाळा, वेळ कोणतीही असो, प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळा तू राहू नकोस. कोणीही कधीही बोलावलं की धावत पळत लगेच जायचं नाही. लोकांना मदत करणे वाईट गोष्ट नाही, पण छोट्या छोट्या कामासाठी जर का तुम्ही धावून जायला लागले तर तुमची व्हॅल्यू तिथे कमी होईल. लोक तुम्हाला रिकामटेकडे समजायला लागतात. नेहमी आपल्या जवळ असणाऱ्या गोष्टींची आपल्याला कधीच किंमत नसते. तसेच म- मानवाचं देखील आहे. समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा समोरचा व्यक्ती घेतला जाईल आणि तुमची किंमत तिथे कमी होत राहील. इतरांना तुम्ही मदत नक्कीच करा, पण स्वतःचा मान, स्वतःची इज्जत ठेवून. त्यासाठी तुम्ही दिलेला शब्द कधीही मोडायचा नाही. लोकांना शब्द देण्या अगोदर नीट विचार करा. विचार न करता राजकारणी लोकांसारखे पोकळे आश्वासन देऊ नका. समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असेल. तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देताना, वचन देताना, तेव्हा ते तुम्ही ते पूर्ण करायलाच हवे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होऊ शकतो. तुमची मते तुम्ही ठामपणे मांडायला शिका. आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही. आपण स्वतःच्या मेहनतीचे खातो, इमानदारीचे खातो. म्हणून आपल्या बोलण्यात नेहमी स्पष्ट वक्तेपणा असू द्या आणि स्पष्ट राहा. कोणाला दबून किंवा घाबरून राहण्याची गरज नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही जेवढे दबून राहाल, घाबरून राहाल, तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर भिडवून तुम्ही बोला. तुमच्या स्पष्ट वक्तेपणामुळे लोक तुम्हाला पुन्हा तुमच्या वाटेला जाणार नाहीत आणि तुम्हाला कमी लेखणार सुद्धा नाहीत. अशा वेळी आपली कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सुखदुःख इतरांना तुम्ही सांगत बसायचं नाही. आपलं दुःख तर सगळ्यांनाच दाखवत बसायचं नाही, कारण मलम सगळ्यांकडे नसतं, पण मीठ मात्र सगळेच घेऊन फिरत असतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जवळचे आपलेच असतात मीठ घेऊन फिरणारे. त्यामुळे अशा कपटींपासून आपण आपले सुखदुःख हे लपवले पाहिजे. घरात कितीही दुःखी असलो, कितीही आपल्याला त्रास असेल तरी आपण हसूनच आनंदाने दार उघडायचं असतं. बाळा, काही लोक आपल्याला कमकुवत बाजूचा आपल्या गैरफायदा घेऊ शकतात. वाईट वेळ, दुःख, संघर्ष ही सगळ्यांच्याच आयुष्यात येत असतात. आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. संघर्ष हा आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे, कारण संघर्षाशिवाय जीवनाला काहीच महत्त्व नाही. आपला संघर्ष, आपला वाईट काळ किंवा आपण कसे आणि किती दुःखात आहोत हे इतरांना सांगून आपलं दुःख काही कमी होत नाही किंवा त्याचा काही फायदा सुद्धा होत नाही.
उलट काही वेळा अशा गोष्टींवरून लोक आपली खिल्ली उडवतात, चेष्टा करतात, आपली मजा घेतात आणि आपण दुःखात आहोत हे पाहून ते आनंदी होतात. त्यामुळे आपली कमजोर बाजू लोकांना सांगून आपल्यावर इतरांना कुरघोडी करण्यासाठी एक आयती संधी आपण उपलब्ध करून द्यायची नाही. कितीही दुःख येऊ दे, कितीही संकटे येऊ दे, आपली कितीही कमजोर बाजू असू दे, ते सगळ्यांनाच सांगत बसू नका. आपल्या कमजोर बाजूला आपली ताकद बनवा. एकदा का हे काम तुम्हाला जमले की बघा, लोक तुम्हाला सलाम करायला देखील मागे पुढे पाहणार नाहीत. होय बाळा, तू माझा भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुला एकटे कधीही सोडणार नाही. माझे देवदूत आता तुझे भविष्य लिहिण्यासाठी मार्गावर आहेत बाळा. माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश तू पाच जणांना शेअर कर आणि माझे आशीर्वाद प्राप्त कर. बाळा, स्वतःमध्ये काहीतरी टॅलेंट, काहीतरी कौशल्य असू दे. आजचा जमाना हा टेक्नॉलॉजीचा आहे, पुढारलेला आहे. तुमच्यामध्ये काळानुसार काय कौशल्य आहेत, काय नवीन स्किल्स आहेत याकडे लोकांचे पटकन लक्ष जाते. स्वतःमध्ये काहीतरी वेगळेपण असू दे. रोज स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न कर. काहीतरी नवीन शिक, जेणेकरून लोकांचं तुझ्याकडे लक्ष जाईल आणि तुझं कौशल्य लोकांवर प्रभाव पाडेल. आपल्यामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असल्याशिवाय आपण इतरांमध्ये उठून दिसत नाही. मित्रांनो, आज आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर स्वामी महाराजांचा विजय असो असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.